Good afternoon guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज माझं वीक ऑफ आहे आणि आज मी किती वाजता उठलो माहिती आहे? <laughs> तीन वाजले गाईज. फ्रेश वगैरे झालो, तीन वाजले. <sighs> जास्त झोप झाली आज, जास्त आराम झाला आहे. सो गाईज, आता मी जेवण करतो. बघा, ताईनं भाजी बनवली आहे, चपाती वगैरे आहे. सो जेवतो आणि मला काल ताईनं व्हॉट्सअपवर राशनची लिस्ट पाठवली आहे. सो मी राशन वगैरे घेऊन येतो. सगळ्यात पहिले तर मी पोट भरून जेवण करतो, राशन घेऊन येतो, त्यानंतर मला डॉमिनोजला जातो. लवकरात लवकर जाणार तर लवकरात लवकर मी वापस येणार. सो त्यामुळे लवकरात लवकर नाश्ता करतो आणि लवकरात लवकर जातो. गाईज, आज रोहिणी ताई नाही आहे तर मीच राशन घ्यायसाठी आलो आहे आता आज. शंभर ग्रामवाला मिरची पावडर. रोहिणी ताई नाही तर आज मीच आलो आहे आता राशन घेण्यासाठी घरी. नाही तर हर वेळेस आम्ही दोघं जणच येतो ना राशन घ्यायसाठी. ती बोलली की आज तू घेऊन ये म्हणून. सो करून घेतो मी राशनचं काम. काही झालं आहे राशनचं काम, आता जातो आहे घरी. ताईनं सांगितलं आहे की अंडाचा ट्रे पण घ्यायचा आहे म्हणून, तो अंडा ट्रे पण घेऊन जातो घरी जातो जाता. चला जाऊया. आणि आता साडेपाच वाजले आहे गाईस, सहा वाजतापर्यंत पोहोचून जातो मी स्टोअरमध्ये. लवकर गेलो की लवकर येतो. स्टोअरला पोहोचलो आहे, मला एक ऑर्डर पण पडली आहे. आता काही नाही, एक ऑर्डर कंप्लीट करून येतो. आज मस्त आराम झालाय. चला करूया कंप्लीट ऑर्डर. चला गाईज, ऑर्डर कंप्लीट करून येतो मी. या बाईकमध्ये टाकलं एकतर मी पेट्रोल. चला पेट्रोल दिलं होतं सरनं, जाऊया करून येऊ कंप्लीट ऑर्डर. गाईज पहिला ऑर्डर, सो पहिला ऑर्डर देऊन येतो. लिफ्टमध्ये आहे मी, चौदा फ्लोअरवर जायचं आहे. आलं वाटतं फ्लोअर आलो. गाईज पंधरा, गाईज पहिला ऑर्डर कंप्लीट झाला आहे. सो चला आता बॅग ठेवूया. ए अरे ओपन पण नाही होत आहे. हां झालं ओपन. हात अडकला होता माझा. चला गाईस आता दुसऱ्या ऑर्डरला जाऊ. गाईस ट्रॅफिकमध्ये आता अडकलो आहे, ट्रॅफिक खूप आहे.
आणि काय कळा ना आता. फक्त ऑर्डरला फक्त सात मिनटं बाकी आहे. मला सात मिनटामध्ये ऑर्डर डिलिव्हर करायचं आहे. बघू आता ही ट्रॅफिक कधी जाते. गाईज, चौथा ऑर्डर होता, झाला कंप्लीट. मी लिफ्टची वाट नाही बघितली, डायरेक्ट पायऱ्यांनीच गेलो. मग मी चौथ्या फ्लोअरलाच जायचं होतं एकतर. काय गर्दी होती बापरे बाप. जाऊ द्या, दोन मिनटं बाकी होते, डिलिव्हर करून टाकलं लवकरात लवकर. ग्राउंड फ्लोअर आलो, ग्राउंड फ्लोअरला. गाईस गाईस लास्ट ऑर्डर होता, फर्स्ट फ्लोअरवरच होता, तो कंप्लीट केला आहे. चला गाईस, आता घरी जाऊया. आता नऊ वाजले आहे.